नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवले चमचमीत असे सोया 65. तर चला रेसिपी सुरू करूया. तर इथे मी एक वाटी सोया चंक्स घेतलेत, ते आपण गरम पाण्यात भिजत ठेवूयात. साधारण 15-20 मिनटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. थोडंसं मीठ घालूयात. अगदी झटपट तयार होणारे हे सोया 65 तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतात चवीला. तर इथे तुम्ही पाहू शकता सोया चंक्स छान भिजले आहेत. आता हे आपल्याला स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घ्यायचे. अशा पद्धतीने पाणी त्याचं पिळून काढायचं आहे. पाव चमचा हळद घालतीये, लाल तिखट घालतीये, तुमच्या आवडीनुसार घाला. मी 1.5 चमचा घालतीये. धनेपूड घालूयात आता, तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही घालू शकता. काश्मीरी मिर्च घालतीये, गरम मसाला घालूया, थोडा फूड कलर घालते मी, तुम्ही स्किप देखील करू शकता. आलं लसणाची पेस्ट घालूया. कढीपत्त्याची पानं अशा पद्धतीने आपल्याला चुरगळून घालायची आहेत, त्याने खूप छान लागतात. कॉर्नफ्लॉवर घालते 1 चमचा भरून आणि थोडंसं मीठ घालूयात. आता हे मिश्रण छान असं एकत्र करायचं आहे, पाणी घालायची गरज नाही आहे. तेल ठेवलं आहे तापायला. आता एक एक सोया चंक्स आपल्याला तेलात सोडायचे आहेत. जरा जपून, तेल उडू शकतं हातावर. छान आपल्याला हे तळून घ्यायचे तेलात. मध्यम गॅसवर तळून घ्या, म्हणजे छान कुरकुरीत होतात. chicken 65 पेक्षाही जास्त छान लागतील हे सोया 65, नक्की ट्राय करून बघा.
किती छान रंग आलाय तुम्ही पाहू शकता. अगदी झटपट तयार होतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच रेसिपीसोबत.